श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या निमित्ताने आपण सर्वजण सेवा करत आहोत, कारण की या काळामध्ये आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतेच. तर आपल्याला या काळामध्ये एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे ती देखील दूर होईल, दुःख दारिद्र्य देखील संपेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे येतच राहतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. अशा वेळेस आपल्याला काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच आपल्याकडे पाहिजे तसा पैसा देखील उपलब्ध नसतो. पैशाची गरज ही प्रत्येकालाच असते, कारण की सर्व गोष्टींचे सोंग आणता येते, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. मग आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होण्यासाठी, तसेच मुलांची प्रगती होण्यासाठी, तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जरूर करायचा आहे की ज्यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तर कोणता उपाय व कोणती सेवा करावी हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत कधीही उंबराच्या झाडाचे पान घरी आणायचे आहे, पण ते कशा प्रकारे आणायचं तर साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. मग तुम्ही 10 एप्रिल श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत कधीही आपल्याला उंबराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता हे उंबराचं झाड तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राच्या बाहेर देखील हे झाड असतं. दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे बाहेर देखील औदुंबराचं झाड असतं, किंवा जिथे जास्त पाणी आहे अशा ठिकाणी शेतामध्ये देखील औदुंबराचं झाड असतं, तुम्ही तिथे देखील हा उपाय ही सेवा करू शकता. तर आपल्याला तिथे जायचं आहे. औदुंबराचं एक पान हे तोडून आणायचं आहे. तसेच औदुंबराची थोडीशी काडी देखील आपण तोडून आणायची आहे. मग तुम्ही डेटसहित पान आणलं तरी पण चालेल. फक्त 12 ते 12:30 या काळामध्ये आपल्याला त्या औदुंबराचं पान हे तोडायचं नाही. आणि आपण जेव्हा पान तोडायला जातो तेव्हा आपल्याला सांगायचं आहे की मी हे पान कशासाठी घेऊन जात आहे. मग आर्थिक टंचाई असेल किंवा तुम्हाला नोकरी हवी असेल, तुम्ही ज्या कारणासाठी हे पान घेऊन जात आहात ते तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाजवळ सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे पान तोडायचं आहे. तोडून आणल्यानंतर आपल्याला घरी आल्यावर हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि गंगाजल नसेल तर शुद्ध जलाने आपण हे पान धुवून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये साक्षात श्री दत्तगुरूंचा वास आहे. नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर किंवा श्री दत्त महाराजांसमोर बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल.
त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि दूध घ्यायचं आहे. दूध घेताना कच्चं दूध घ्यायचं आहे, तापवलेलं दूध आपल्याला घ्यायचं नाही. हळद आणि दूध मिक्स करायचं आहे. मग आपल्याला या हळदीने त्या पानावरती आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती आपल्याला शॉर्टकटमध्ये लिहायची आहे. मग जर तुम्हाला अपत्यप्राप्ती हवी असेल तर तुम्ही संतान प्राप्ती किंवा नोकरीसाठी तुम्ही ही सेवा करत असाल, हा उपाय करत असाल तर नोकरी किंवा आर्थिक टंचाई ही दूर व्हावी यासाठी करत असाल तर पैसा असं शॉर्टकटमध्ये आपल्याला त्या पानावरती लिहायचं आहे. जी पानाची गुळगुळीत बाजू असते त्याच साईडने आपल्याला हळदीने आपली इच्छा ही लिहायची आहे. आपण जी काडी आणली होती औदुंबराची काडी, त्याच काडीने आपल्याला लिहायची आहे. नंतर आता हे पान आपल्याला श्री दत्त महाराजांपुढे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांपुढे ठेवायचं आहे. ठेवताना आपण डाव्या साईडला ठेवायचे आहे, उजव्या साईडला आपण हे पान ठेवायचे नाही. नंतर आता आपल्याला आपली जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना किंवा श्री दत्त महाराजांना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो. आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. किंवा तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील 108 वेळा जप करू शकता. तुम्हाला हे मंत्र म्हणणे शक्य नसेल तर अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिले आणि याचे श्रवण केले तरी पण चालेल. पण आपल्याला हा मंत्र अगदी 11 वेळा नाही किंवा 21 वेळा देखील नाही, तुम्हाला 108 वेळाच या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. नंतर आता हे पान आपल्याला आपली सेवा झाल्यावरती कमीत कमी देवापुढे आपण 1 तास किंवा अर्धा तास तरी ठेवायचं आहे आणि नंतरच आपण हे पान उचलायचं आहे. आपण हे पान अगोदरच्या दिवशी घेऊन यायचं आहे आणि आपण ही जी काही सेवा आहे ती दुसऱ्या दिवशी करायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. अगदी लाल रंगाचा ब्लाऊज पीस घेतला तरी पण चालेल, फक्त नवीन वस्त्र पाहिजे. अगदी छोटंसं घ्या. त्यावरती आपल्याला हे औदुंबराचं पान हे ठेवायचं आहे. ते व्यवस्थित लाल वस्त्र आपल्याला गुंडाळायचं आहे. आता आपण जिथून हे पान आणलं होतं, ज्या झाडाचं हे पान तोडून आणलं होतं त्याच झाडाखाली आपल्याला जायचं आहे आणि त्या झाडाखाली थोडासा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये आपल्याला हे पान पुरायचं आहे. अगदी जास्त खड्डा देखील करायचा नाही, झाडाला देखील इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आपण हे पान तिथे पुरायचं आहे. पुरल्यानंतर आपण तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि औदुंबराच्या झाडाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना देखील तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. आपण मन एकदम शांत आणि एकचित्त ठेवायचं आहे आणि या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. प्रदक्षिणा घालताना आपण कुणासोबत बोलायचे देखील नाही.
हे सर्व झाल्यानंतर परत तुम्ही औदुंबराच्या झाडाजवळ आपलं डोकं टेकवायचं आहे, मन शांत ठेवायचं आहे. तुमची इच्छा परत औदुंबराच्या वृक्षाला सांगायची आहे, माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, यासाठी मनोकामना करायची आहे. अगदी आपण एखादी गोष्ट तळमळीने जर मागितली ना तर ती गोष्ट नक्कीच पूर्ण होत असते. फक्त आपल्या मनामध्ये सकारात्मकता ही पाहिजे, कारण की भरपूर वेळा आपण असे म्हणतो की हा उपाय केल्याने खरंच काही होणार आहे का, माझी इच्छा खरंच पूर्ण होईल का? तर आपण मनामध्ये असे अजिबातही आणायचे नाही. माझं सर्व काही व्यवस्थित होणार आहे आणि माझी इच्छा पूर्ण होणारच आहे असे आपण म्हणायचे आहे. भरपूर जणांनी हा उपाय आणि ही सेवा दत्त जयंतीला केली होती, त्यांची देखील इच्छा पूर्ण झाली आहे. तुमची देखील इच्छा नक्कीच पूर्ण होईल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही. ही सेवा करत असताना आपण मांसाहार देखील करायचा नाही, या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.